बघा,
हिंदी में, हिंदी में, हिंदी में, हिंदी में.
तर राज्यसभेसाठी किती फायदा होईल आता याचा?
तुम्ही आता एक एक जण विचारणार तर मी उत्तर देईल.
हो हो
पहिल्यांदा मी हिंदीवाल्यांशी बोलतो.
हो हो सांगा सांगा.
आपका सवाल पूछिए.
सर, अ, इतना बड़ा आपको नाम और चिन्ह मिला है, इसे लेकर आप क्या कहना चाहेंगे?
जी, आ, आ, पार्टी का नाम
हम सभी लोग खुश हैं.
और कितना बड़ा आधार मिलेगा?
पार्टी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजीत दादा के नेतृत्व में काम कर रही है. आज दादा राष्ट्रीय अध्यक्ष चुने गए और राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी हमारी शुरुआत से थी, आज भी है और हमें यानी बहुत बड़ा हौसला इस निर्णय से आया है.
सर, आता तुमच्यावर टीका अशी होते की पक्ष आमचा चोरला, दोन हजार
जी, thank
चोरला, हा.
एकोणीस पासून हा सगळा डाव चालू होता. जितेंद्र आव्हाड म्हणतात की ज्या बापाने तुम्हाला मोठं केलं त्या बापाला सोडताना लाज वाटत नाही का?
नाही,
इसी हिंदी में जानना चाहेंगे,
sir, same
ज्या व्यक्तीला मुळातच लाज नाही त्या निर्लज्ज व्यक्तीबद्दल मी काय बोलायचं?
सर, इसकी हिंदी में, सेम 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 हिंदी में.
हिंदी हिंदी में जानना चाहेंगे. जितेंद्र आव्हाड कह रहे हैं कि पिता की पार्टी छीन ली, शर्म आनी चाहिए आप लोगों को.
अरे शर्म तो उनको आनी चाहिए जो शर्म से परेशान है. मैं उस व्यक्ति के बारे में क्या बोलूं?
सर, निकालानंतर बैठक होती पहिलीच खरं तर, काय दादांचं दादांचं
हाँ,
बैठक निकालानंतरची नव्हती. बैठक दर मंगळवारी देवगिरीला असते आणि आज शेतकऱ्यांचा मी पुत्र आहे म्हणून शेतकरी पुत्राचं जेवण मी तिथे ठेवलं होतं. आपल्यालाही निमंत्रित केलेलं आहे, आपण सर्वांनी यावं
सर, तुम्हाला शंभर टक्के खात्री होती का?
दहा तारखेला
त्यासाठी मी आलो.
खात्री होती का की निकाल तुमच्याच
जब
दादा आनंदी वाटले का?
बाजूने येईल?
फैसला आया अमोल जी,
दादा आनंदी होते का? दादा आनंदी होते का?
सर, खात्री होती
दादा कधीच उद्विग्न आणि नाराज नसतात. दादा आनंदी नेहमीच असतात आणि त्याच्यामुळे आम्ही सर्वच आनंदी आहे.
या निकालाची खात्री होती का?
दहा तारखेला
या
या निकालाची शंभर टक्के खात्री होती का सर?
शासन आपल्या दारी कार्यक्रमात बाबा सिद्दीकी यांचा पक्ष प्रवेश.
शंभर टक्के खात्री होती का की निकाल तुमच्या बाजूने येईल म्हणून?
एकशे दहा टक्के खात्री होती आम्हाला.
दहा तारखेला बाबा सिद्दीकी यांचा पक्ष प्रवेश होणार आहे अशी चर्चा सुरू आहे.
त्याबद्दल मला माहित त्याबद्दल मला माहित नाही.
आणखी किती लोक फैसला आया तब अजित दादा के साथ आप थे, पहली प्रतिक्रिया क्या थी उनके, क्या भाव थे उनके चेहरे पर?
नहीं, देखिए, सभी ने तो अभिनंदन किया. अभी आपको भी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का नारा वहां पे सुनते आ, सुने आया होगा. खुद अ, मुंडे साहब और सभी ने वहां पे
अमोलजी, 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 अमो अमोलजी, अमोलजी,
सर, पक्षाची विचारधारा तीच राहणार आहे का सर? पक्षाची विचारधारा
मुख्य प्रतोद
अमोलजी, अमोलजी.
तीच राहणार आहे? पक्षाची विचारधारा तीच राहणार आहे का?
अहो, पक्षाची विचारधारा शिवशाहू फुले आंबेडकरवादी आहे.